परंतु हे एकदा अरे लोकांचं आहे, ही प्रॉपर्टी आमची आहे, सभासदांची प्रॉपर्टी आहे, ही कुणाची स्वतःची खाजगी मालमत्ता नाही. तुम्ही तुमचे प्रॉपर्टी विका ना, प्लॉट पाडा ना, काही करा, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. परंतु जेव्हा सभासदाची एखादी संस्था असते, त्या संस्थेची तुम्ही विक्री करता, त्याचा व्यवहार करता आणि त्याचा धंदा मांडता, हा धंदा बंद झाला पाहिजे, यासाठीचा आमचा हा अट्टाहास आहे. आणि म्हणून जे सहकारी सुतगिरणीचं झालं तेच आता कारखान्याचं होणार आहे. कारखान्याचं ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही आहे. कारखान्याचं कर्ज किती आहे? जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज आहे 118 कोटी, बँक ऑफ इंडियाचं कर्ज आहे 85 कोटी, धनश्री मंगळवेढा बँकेचं कर्ज आहे 22 कोटी, दत्त कोल्हापूरचं 50 कोटी, तिरुमल्ला दिल्ली 20 कोटी, विठ्ठल पंढरपूर 4 कोटी, कर्मचाऱ्यांचं देणं 11 कोटी, शेतकऱ्यांच्या ऊसाचं बिल देणं 3 कोटी, तोडणी वाहतूकदारांचं.